नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर पुन्हा एकदा तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, ज्याची आपण वाट पाहत होतो, तर ती टेट परीक्षेची जाहिरात फायनली आलेली आहे. परीक्षा परिषदेने जे आधी सांगितलेलं होतं की आम्ही मे आणि जूनच्या मध्ये परीक्षा घेऊ, तर त्यांनी ते खरं केलेले आहे. तसेच परीक्षेचे दिनांक आलेले आहेत आणि परीक्षा कोण घेणार याच्याविषयी जे तर्कवितर्क लढवले जात होते तर ते आज समाप्त झालेले आहे. तर परीक्षा आता IBPSच घेणार आहे. या जाहिरातींमध्ये काय महत्त्वाच्या बाबींचा उल्लेख आहे त्या सर्व गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे. तत्पूर्वी तुम्ही जर या टॅट परीक्षेसाठी तयारी करत असाल तर आता फार कमी दिवस बाकी आहेत. या कमी दिवसात जर तुम्हाला जास्तीत जास्त तयारी आणि जर तुमची रिव्हिजन करून घ्यायची असेल तर त्याच्यासाठी आपली शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी TAIT 3 साठी फास्ट ट्रॅक पद्धतीची बॅच असणार आहे. कमी दिवसात कव्हर होणारी ही एकमेव बॅच असणार आहे. या बॅचला फी पण आपण कमी ठेवलेली, फक्त 999 रुपये. अधिक माहितीसाठी या नंबरला कॉल करा आणि TAIT 3 ची सर्व माहिती तुम्हाला आपल्या Infinity Spardha Pariksha Academy याच युट्यूब चॅनलला मिळणार आहे, म्हणून तुम्ही हे युट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. चला तर बघूया काय जाहिरात आलेली आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद यांच्याकडून शिक्षक होण्याची एक सुवर्ण संधी जी आहे तर ती आलेली आहे. बघा, 25/4/2025 आताच नुकतीच आली आणि लगेच आपण सेशन घेतो आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे याला काय म्हणू आपण, सरकारी शाळा, खाजगी व्यवस्थापनाच्या म्हणजे खाजगी शाळा, तसेच महाराष्ट्र शासनाच्या इतर विभागांच्या शाळांमध्ये पवित्र प्रणाली या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी 2025 म्हणजे त्याला आपण TAIT 3 म्हणणार आहोत. तर या TAIT साठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज जे आहेत तर ते मागवण्यात येत आहेत. याची वेब लिंक दिलेली आहे. वेब लिंक मध्येच IBPS नाव आहे, म्हणजे कोण परीक्षा घेणार आहे, IBPS घेणार आहे. अर्ज सादर करण्याचा कालावधी हा 26 एप्रिल ते 10 मे पर्यंत असणार आहे. लास्ट डेट 10 मे पर्यंतच असणार आहे, जास्त काही डेट वाढणार नाही. का डेट वाढणार नाही? कारण की इथं आपल्याला हे कळतं की ऑनलाईन परीक्षा ही डायरेक्ट 24 मे ला सुरू होणार आहे. 24 ते 5 जून पर्यंत ही परीक्षा जी आहे तर ती चालणार आहे. तरी आपल्याला ही विशेष काळजी जी आहे तर ती याची घ्यायची. आलं लक्षात? 24/5 ते 5/6 या कालावधीमध्ये ही जी आहे तर ती परीक्षा होणार आहे. त्यांनी इथं स्पष्ट म्हटलेले 2018 आणि 2019 मध्ये जे कोणी गैरप्रकारात सापडले, ज्यांची यादी आलेली, त्यांना ही परीक्षा देता येणार नाही, त्यांना त्यांनी डिबार जे आहे तर ते केलेले आहे. 24 तारखेला पेपर होणार आहे आणि ऑनलाईन पद्धतीने जो आहे तर तो हा पेपर असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला मीडियम निवडायचं आहे. एक तर तुमचं मीडियम काय असेल, मराठी इंग्लिश किंवा इंग्लिश उर्दू, या दोघांपैकी एक माध्यम जे आहे तर ते तुम्हाला निवडायचं आहे आणि या दोन्ही माध्यमांमध्ये तुमचे जे आहेत तर ते प्रश्न असतील. म्हणजे जर तुम्ही मराठी इंग्लिश निवडलं तर तुमचे प्रश्न मराठी इंग्लिशमध्ये असतील, इंग्लिश उर्दूमध्ये निवडलं तर इंग्लिश उर्दूमध्ये तुमचे प्रश्न असतील.
ओके, चला पुढे आणखी काय सूचना दिलेल्या आहेत त्यांनी. अभ्यासक्रम दिलेला आहे. एकूण 200 गुणांची परीक्षा असेल. अभियोग्यतेचे 120 प्रश्न येतील, बुद्धिमत्तेवर 80 प्रश्न येतील, असे एकूण 200 गुण असतील 200 प्रश्नांसाठी. आलं लक्षात? आणि याच्यामध्ये मेजर जो पार्ट आहे तो तुमचा अंकगणित आणि बुद्धिमत्ता आहे, तोच तुम्हाला ही जी परीक्षा पास करण्यासाठी मदत करू शकतो. वेळ जो आहे 120 मिनिटांचा तुमचा वेळ इथं असणार आहे. पुढे आणखी काही त्यांनी सूचना केलेल्या आहेत त्या आपण ज्या आहेत पुढे बघूया आपण. बघा इथं किमान भारताचा नागरिक असावा, 18 वर्ष त्यांनी वयाची पूर्ण केलेली पाहिजेत. आणि या जाहिरातींमध्ये विशेष शिक्षक माध्यमिक शाळा हे जे पद आहे तर हे देखील याच टॅट मधून भरलं जाणार आहे. यांनी ती घोषणा जी आहे तर ती केलेली आहे. आणि आता ज्या काही आदिवासी आश्रम शाळेमध्ये देखील ज्या काही शिक्षकांच्या भरती होतील तर ते या देखील टेटद्वारेच होणार आहे, म्हणून तुम्हाला टेट परीक्षा जी आहे तर ती द्यावीच लागणार आहे. उमेदवाराने प्रविष्ट होण्यासाठी किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करणे इथं आवश्यक आहे. म्हणजे आत्ताच तुमच्याकडे व्यावसायिक आणि शैक्षणिक अर्हता असणं इथं आवश्यक असणार आहे. पुढे या परीक्षेत मिळालेले गुण सर्व प्रकारच्या म्हणजे प्राथमिक, उच्च माध्यमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, अध्यापक विद्यालय, रात्रशाळा या सर्वांच्या पदभरतीसाठी जे आहे तर ते ग्राह्य धरले जाणार आहे. अर्ज करण्याची लिंक आहे, लवकरच आपला व्हिडिओ येणार आहे की आपण फॉर्म कशा पद्धतीने जो आहे तर तो भरायचा आहे, तो पण व्हिडिओ तुम्हाला आपल्या या चॅनलवर जे आहे तर ते मिळून जाणार आहे. आलं लक्षात? पुढे परीक्षा शुल्क इथं काय म्हटलेलं आहे, ओपन वाल्यांसाठी 950 रुपये आणि कॅटेगरी वाल्यांसाठी 850 रुपये. 3 परीक्षा केंद्र तुम्हाला निवडायचे तर त्यांच्यापैकी कुठेही तुमचा नंबर जो आहे तर तो येऊ शकतो. ठीक आहे, बाकी या काही सूचना होत्या. तर अशा पद्धतीने जाहिराती आलेल्या आहे. जाहिरातीला आणखी थोडं आपण सखोल विश्लेषण जे आहे येणाऱ्या काही व्हिडिओमध्ये करणार आहोत, त्यासाठी तुम्ही चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. TAIT 3 जर तयारी करत असाल तर तुम्ही आपली फास्ट ट्रॅक बॅचला नक्की एनरोल करू शकतात. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.